भावी नागरिक म्हणून काही गोष्टी शिकत असतो आणि काही गोष्टी ह्या रुजत असतात.
लाईव्ह करतायत. लाईव्ह नाही, शूटिंग भेटते. लाईव्हला नेट थोडं जास्त, फास्ट नेट असेल, इथलं वायफाय असेल तर मग ते होतं, नाहीतर मध्ये मध्ये ते रिटर्न मारतं.
ह्या रुजवण्यासाठीच ह्या देशप्रेमाच्या गोष्टी ज्या आहेत, देशभक्तीच्या ज्या गोष्टी आहेत, ह्या खऱ्या अर्थाने विद्यार्थ्यांमध्ये रुजविण्यासाठी, परस्परांतर्गत सामंजस्य वाढवण्यासाठी आणि देशभक्तीचे बीज पुढच्या पिढीमध्ये कसे रुजवून वाढीस लागेल यासाठी आजच्या या व्याख्यानाचे आयोजन आपल्या राष्ट्रीय सेवा योजना आणि विद्यार्थी विकास विभाग यांच्यातर्फे आयोजन करण्यात आलेलं आहे.
आपलं चॅनल आहे, त्याच्यावर आपण ते कोविडच्या काळामध्ये विद्यार्थ्यांसाठी चॅनल केलं, ते आता खूप मोठं झालं.
आपण फक्त आपला हॉल आणि विद्यार्थी इथे उपलब्ध झालेले आहेत. खरं तर संयुक्त विद्यमाने म्हणण्यापेक्षा हा विद्यापीठाचाच कार्यक्रम आहे, म्हणून मोठ्या संख्येने विद्यार्थ्यांनी याचा लाभ घ्यावा आणि हा जो प्रसार प्रचार आहे देशभक्तीचा हे पुढेही असंच रुजवून आपल्या देशाचं नाव उज्ज्वल करावं यासाठी मी प्रथमतः आमचं आमंत्रण स्वीकारलं त्याबद्दल दत्ता हरी सरांचे स्वागत करून त्यांना आजच्या या व्याख्यानासाठी निमंत्रित करते आणि आपलं देखील सर्वांचं या व्यासपीठावर उपस्थित सन्माननीय व्यवस्थापन परिषद सदस्य आज प्रथमतःच माझ्या संकुलात आलेले आहेत पेशकार सर, आणि मी दादांना आवर्जून सांगत असते की तुम्ही एकदा या, माझ्या संकुलाची परिस्थिती पहा आणि मला खरंच खूप मोठं नाव करायचं संकुलाचं, पण काही गोष्टी मला कमी पडल्या तर तुम्ही माझ्या पाठीवर हात ठेवून म्हणा की मी आहे, म्हणून मी त्यांचं देखील स्वागत करते. आणि त्यांच्यासोबतच आज आपल्याला म्हणजे दुधात साखर म्हणावं असं प्रमोदजी सुद्धा इथे मिळालेले आहेत. सिनेट मेंबर जरी असले तरी आवर्जून ते अगदी प्रथम आपल्या संकुलात उपस्थित झाले, त्यांचं देखील मी स्वागत करते. बरेच विद्यार्थ्यांनी रॅलीमध्ये खूप जल्लोषाने भाग घेतला. पुन्हा एकदा आपण तोच जल्लोष दाखवून जोरदार टाळ्यांनी भारत माता की, भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे वंदे. या निमित्ताने आपण कार्यक्रमाची सुरुवात करूया.
डॉक्टर संचालक माकुणे मॅडमचं मनपूर्वक खरं तर बघा किती देशभक्ती जे मॅडम मध्ये रुजलेली आहे आणि आपल्या मनामध्ये तो संचार त्यांच्या निमित्तानं भारत माता की जय म्हटल्यावर आपल्या मनामध्ये सुद्धा संचारलाय. आदरणीय प्रस्ताविक हा मॅडमचे धन्यवाद. टाळ्याच्या गजरात एकदा स्वागत करा. काय आवाज आहे त्यांचा, काय त्यांची ऊर्जा आहे, ती समजून आपण घेतली पाहिजे. आदरणीय पेशकार सरांना विनंती करतो की आपण मुलांना दोन शब्द संबोधित करावे. आदरणीय पेशकार.
नमस्कार. सन्माननीय प्रकुलगुरू महाजन सर, आमचे मित्र प्रमोदजी देशमुख, आजचे वक्ते माकोणे सर आणि गायकवाड सर आणि उपस्थित समोर प्राध्यापक वर्ग, विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणींनो, खरं म्हणजे चौदा ऑगस्ट पंधरा ऑगस्टला आपल्याला स्वातंत्र्य मिळालं, पण चौदा ऑगस्टला आपल्या अखंड भारत जो होता त्या भारताचे तुकडे झाले. एका अर्थानं आपल्या भारतमातेचं विभाजन करून आपल्याला स्वातंत्र्य मिळालं. या दिवसाची आठवण म्हणून आज देशभरामध्ये सगळ्या तरुणाईसमोर हा विषय पोहोचावा. देशाचं विभाजन का झालं, हे विभाजन टाळता आलं असतं का, आणि परत एकदा आपण अखंड भारताचं स्वप्न डोळ्यासमोर ठेवू शकतो का? मला असं वाटतं की आजचे वक्ते याचं विस्तारानं आपल्यासमोर मांडणी करणारच आहेत. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की इस्रायल आपण सगळ्यांनी ऐकलं असेल. इस्रायल जो देश आहे हा देश हा अनेक वर्ष याचे नागरिक जगभरातल्या सगळ्या ठिकाणी विखुरलेले होते, परागंदा झालेले होते. पण हा देश उभा कसा राहिला? आपल्या सगळ्यांना मी सांगेल की इस्रायल छळाकडून बळाकडे नावाचं एक सुंदर पुस्तक नाह पालकरांनी लिहिलेलं आहे. आपल्याला जर कधी वाचायला मिळालं तर आवर्जून वाचा. मग आपल्या लक्षात येईल की असा देश की ज्याचे नागरिक सगळ्या जगभरामध्ये होते, ज्यांना भूमी नव्हती, त्या देशाने इस्रायल, आज आपण बघतो की इस्रायल आज जगामध्ये कशा पद्धतीनं उभा आहे ताठमान्यानं. त्याचं कारण असं की एक पिढी दुसऱ्या पिढीला सांगत गेली की आपण एकदा आपल्या देशामध्ये नक्की जाऊयात, आपला देश आपण उभा करूयात, आपला पुढचा त्यांचं जे कोणी आपलं जसं एखादी चांगली मोठं मोठी मोठा सण असतो की नाही, म्हणजे समजा गणपती आहे आपला, तर ते सांगायचे की आपण पुढच्या वर्षी गणपती आपल्या देशामध्ये बसवणार आहोत. या प्रकारची या प्रकारचा मेसेज त्यांनी पिढ्यान पिढ्या पास केला आणि ती इच्छाशक्ती प्रबळ ठेवली. आणि आज इस्रायल जगामध्ये आजूबाजूला सगळी शत्रू राष्ट्र असताना ताठ मानेनं उभा आहे. आपण सगळेजण इस्रायलचं ऐकतो. मला वाटतं आपल्यालाही याच प्रकारे आपल्या सगळ्या पुढच्या पिढ्यांपर्यंत हा विषय न्यायला लागेल की कधीतरी आमची सिंधू नदी आमच्या देशामध्ये होती, कधीतरी नानक साहेब आमच्या देशामध्ये होतं, आणि तो देश, तो ती जी भूमी आहे ती आमची होती, ती विभाजित झाली, त्याचा पाकिस्तान झाला. पण आम्हाला कधीतरी एकदा हे सगळं एकत्र करता आलं पाहिजे, एक झालं पाहिजे, आमचा देश हा अखंड झाला पाहिजे. या प्रकारचं स्वप्न हे पुढच्या पिढीपर्यंत जागवण्याचा उद्देश मला वाटतं आजच्या कार्यक्रमाचा आहे.
त्यामुळे मी फार वेळ आपल्यामध्ये आणि वक्त्यांमध्ये घेणार नाही. आजचे वक्ते आपल्याला जे मिळालेले आहेत, होनराव सर हे अतिशय अभ्यासू, या विषयावरचा त्यांचा अभ्यास गेले अनेक वर्षांचा आहे, त्यांची पुस्तकं प्रकाशित झालेली आहेत. मला असं वाटतं की आपण माझ्यासहित सगळेजण त्यांच्या व्याख्यान ऐकण्यासाठी उत्सुक आहोत. त्यामुळे मी माझ्या शब्दाला विराम देतो. धन्यवाद.
धन्यवाद डॉक्टर पेशकार साहेब. आपला या कार्यक्रमाचा उद्देश आपण सांगितला त्याबद्दल पुन्हा एकदा आपले धन्यवाद. यानंतर मी सरांना पाचारण करण्यापूर्वी मी अगदी थोडक्या शब्दामध्ये, मोजक्या शब्दामध्ये त्यांचा परिचय करून देतो. खरं तर परिचयाची जबाबदारी, सूत्रसंचालनाची जबाबदारी, सगळी जबाबदारी ही स्वीकारावी लागलेली आहे. तर आज आपल्याला लाभलेले व्याख्याते, त्यांचा खूप मोठा बायोडाटा आहे. ते बावीस वर्षापासून हावगी स्वामी महाविद्यालय येथे, उदगीर येथे ते राज्यशास्त्राचे विभाग प्रमुख म्हणून काम करतात. त्यांनी हे सगळं सांभाळत सांभाळत, शिकवत शिकवत त्यांना अभ्यासाचा छंद आहे, वाचनाचा छंद आहे, म्हणून त्यांनी त्यांची तीन ग्रंथ, एक बसव दर्शन हे त्यांचा एक ग्रंथ आहे महात्मा बसवेश्वराच्या विचारावर आधारित, दुसरा आहे सेक्युलरिझम उदय आणि विकास, आणि तिसरा आहे देव माणूस. हे तीन ग्रंथ नाही तर त्यांची उंची त्यांच्या पुढेही आहे. आणि मग त्यांनी अनेक नियतकालिकामध्ये लेखन करतात. त्यांनी दैनिक यशवंत असेल, नवभारत असेल, समाज प्रबोधन पत्रिका असेल, परिवर्तनाचा वाटसरू असेल, लोकप्रथा असेल, बसव प्रथा असेल, पत्री सरकार असेल, अनेक दिवाळी विशेष अंकामध्ये सरांनी लेखन करत आलेले आहे, आजही करत आहेत. सरांना महापुरुष असतील, स्वातंत्र्याबद्दल, या समाजाबद्दल सतत त्यांच्या मनामध्ये तळमळ आहे आणि त्या तळमळीतून सर उभ्या महाराष्ट्रामध्ये सतत आपलं मनोगत व्याख्यान व्यक्त करतात. सरांना सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक चळवळीमध्ये एक आजच्या पिढीचे एक चांगले वक्ते, मार्गदर्शक म्हणून त्यांनी सतत पुढाकार घेत आहेत. मला वाटतं मी त्यांचा अजून लांबलचक परिचय करून देण्यापेक्षा दोन पानाचा त्यांचा परिचय आहे. खरं तर त्यांच्या वाणीमधून, त्यांच्या व्याख्यानातून, त्यांच्या मार्गदर्शनातून आपल्याला त्यांचा परिचय होणार आहे आणि म्हणून मी त्यांचा परिचय न लांबवता मी त्यांचा परिचय मी न लांबवता आदरणीय प्राध्यापक डॉक्टर दत्ताहरी होनराव सरांना मी विनंती करतो की त्यांनी आपल्या मनोगतातून आमच्या विद्यार्थ्यांना या कार्यक्रमाचा उद्देश आणि या भारतासाठी आपण काय केलं पाहिजे, आपली भूमिका काय असली पाहिजे आमच्या समोर ठेवावं. आदरणीय दत्ताहरी प्राध्यापक डॉक्टर दत्ताहरी होनराव सर, दत्ताहरी होनराव.
टाळ्याच्या गजरात स्वागत करा.
स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ नांदेड. पार्टिशन हॉरर्स म्हणजे फाळणीची भयावहता किंवा फाळणीची आपल्याला मराठीमध्ये दाहकता असं म्हणता येईल, त्याचा हा स्मृती दिन आहे. आता तो हिंदी शब्द लिहिल्यामुळं विभाजन विभीषिका हा थोडा आपल्याला अवघड जातो. तर ही आपण पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला स्वतंत्र झालो आणि चौदा ऑगस्टला ते स्वातंत्र्य आपल्याला फाळणीसह मिळालं आणि म्हणून त्याची जी भयावहता आहे त्याचं स्मरण आपण का केलं पाहिजे हा आपल्या आजच्या व्याख्यानाचा प्रयोजनातला प्रश्न आहे. आजच्या या व्याख्यानमालेसाठी ज्यांनी मनापासून पुढाकार घेतला ते चास्कर सर, त्यांनी मला आठ दिवसापूर्वी पेशकार सरांनी मला फोन केला होता आणि आजही सकाळी त्यांचा मला फोन होता साडेआठ वाजता. मी म्हणालो सर झेंडावंदन करून मी नुकतंच निघेल. काल मी एका शाळेमध्ये झेंडावंदनाच्या माझ्या हस्ते झेंडावंदन होता श्यामलाल स्मारकमध्ये, आणि मग आमची प्राचार्य म्हणाले की आज तरी आपल्या कॉलेजमधलं झेंडावंदन करा, म्हणून मग तो करून मी आलो. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर अशोक महाजन सर, प्रकुलगुरू, त्याच्यानंतर सगरोळीहून आलेले मला वाटते प्रमोद देशमुख सर, की ज्यांचं आमच्या भागामध्ये सगरोळीची शाळा आणि देशमुख म्हणजे शिक्षणाचं एक पॅटर्न होतं. सगरोळी म्हणले की तिथला सावरकर जलतरणिका आणि सगरोळीची ती शाळा आणि त्या शाळेची सैनिकी शाळेची शिस्त पूर्ण मराठवाड्यामध्ये परिचित असलेली आहे. आणि केमिस्ट्रीच्या मॅडम, मॅडमचं नाव मी विसरलो, मॅडम हा हा
संगीता म्हटलं तरी चालेल.
हा संगीता मॅडम, त्याच्यानंतर एन एस एसचे प्रमुख आमचे मारुती गायकवाड सर, विद्यार्थी कल्याण मंडळाचे प्रमुख, त्यांनीही मला काल फोन केला होता, ते पाठक सर, ते काहीतरी इंटरव्ह्यू आहे म्हणून आले नाही. आणि आपण सर्व विद्यार्थी संशोधक बंधू भगिनींनो, आपण स्वातंत्र्य दिन मिळवला पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला. काय झालं तर आपला युनियन जॅक खाली घेतला आणि आपला तिरंगा ध्वज वर फडकवला. त्यापूर्वी एकोणीसशे अठराशे सत्तावन्न पासून ते एकोणीसशे सत्तेचाळीस पर्यंत आपल्याला आढावा घ्यावा लागतो की हे काय झालं आणि आपल्याला अखंड भारत म्हणत असताना अखंड भारत काय स्वीकारता आला नाही आणि ही फाळणीची जी भयावहता आहे ती आपण नुसती वाचली, आपल्या पिढीने ती वाचली, ज्यांनी ती अनुभवलेली असेल, आता देशमुख सरांच्या वडिलांनी ती अनुभवलेली असेल, ज्या आपल्या पूर्वजांनी, आपल्या वडिलांनी ती अनुभवलेली असेल, त्यांनी जी अनुभवली त्यांनी काय अनुभवलेलं असेल, कारण आपण ही वाचतो तेव्हा आपल्या अंगावर शहारे येतात. कारण दहा ते वीस लाख लोक मृत्युमुखी पडले चौदा ऑगस्टला आणि त्यांच्या प्रेतानिशी ट्रेनच्या ट्रेन भरून भारतामध्ये आल्या. कारण ब्रिटिश भारत जो होता त्या ब्रिटिश भारतामध्ये दोन भारत झाले आणि पूर्व पाकिस्तान आणि पश्चिम पाकिस्तान दोन्हीकडून ट्रेन अशा भरून आल्या. आपण पाहतो की दिल्लीमध्ये कुठलंही सार्वजनिक ठिकाण राहिलं नाही की ज्या ठिकाणी निर्वासितांना जागा असेल असं. साधारणतः एक कोटी, दीड कोटी ते दोन कोटी लोक विस्थापित झाले. आपण असं म्हणत असतो की थॉट ऑन पाकिस्तानमध्ये बाबासाहेबांनी जजमेंट सारखी मांडणी केली तेव्हा लोक प्रश्न करतात की मग इथली सगळी मुस्लिम तिकडे का पाठवून दिली नाही? तर ही सगळी प्रश्न आपण तपासून पाहिली पाहिजेत की ते विस्थापन हे किती कठीण असते. स्वातंत्र्यवीर सावरकरांनी हिंदू महासभेचे अध्यक्ष असताना सावरकरांना ज्या काळ्या जन्म पाण्याची शिक्षा झाली आणि ते सेल्युलर जेलमध्ये जेव्हा होते तेव्हा त्यांनी मुस्लिम प्रश्नाचा सर्व अभ्यास केला आणि सावरकरांच्या हे लक्षात आला. पण सावरकरांचं सुद्धा राष्ट्राबद्दलचं चिंतन काय होतं की लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये जागा, one man one value one vote आणि लोकसंख्येच्या प्रमाणात जागा, असं ते तत्व होतं. आणि म्हणून भारतीय स्वातंत्र्य लढ्याचं स्वरूप जर आपण बघितलं तर अठराशे सत्तावन्नला स्वातंत्र्यवीर सावरकरांनी सोनेरी पान म्हटलेलं आहे, सहा सोनेरी पानाचं स्वातंत्र्य समर म्हटलेलं आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी अठराशे सत्तावन्नच्या उठावाला अठराशे सत्तावन्नचा जिहाद असं म्हटलेलं आहे. आता हे जे पुस्तक माझ्या हातामध्ये आहे, काँग्रेसने आणि गांधींनी अखंड भारत का नाकारला, हे लेखक सावरकरवादी आहेत, ज्यांच्यावर हिंदुत्ववादी म्हणून लेबल लागलेला आहे. यांनी सावरकरांचा प्रचंड अभ्यास केला, पण त्यांनी या पुस्तकाच्या अगोदर अठराशे सत्तावन्नचा जिहाद नावाचं पुस्तक लिहिलं. विद्यापीठातल्या प्राध्यापकांचं, विद्यार्थ्यांचं हे कर्तव्य आहे की तो आपण वाचून पाहिलं पाहिजे. हे का लिहिलं तर अठराशे सत्तावन्नला जो उठाव झाला तो उठाव म्हणजे मुघलांचा, मुस्लिम सत्तेचा शेवटचा लढा होता. त्यांचं म्हणणं होतं की आमचं राज्य आम्हाला परत मिळालं पाहिजे, त्यासाठी ते होतं. आणि म्हणून ह्या अठराशे सत्तावन्नच्या उठावामध्ये मराठे, हिंदू राजे काही हे कुणी त्याच्या पाठीशी नव्हते. आणि हा अठराशे सत्तावन्नचा बंड, अ, नरो फाटकांनी त्याला बंड म्हटलेला आहे, काही जणांनी त्याला उठाव म्हटलेला आहे, काही जणांनी त्याला स्वातंत्र्य समर म्हटलेला आहे, पण बाबासाहेब आंबेडकरांनी त्याला जिहाद म्हटलेला आहे.
पण आचार्य जावडेकरांचं तुम्ही आधुनिक भारताचा इतिहास नावाचं पुस्तक वाचलं असेल तर त्या पुस्तकामध्ये तुम्हाला हे सापडेल की भारतीय माणसांनी सातत्याने हा विचार केला की मुघलांच्या राजापेक्षा, इस्लाम सत्तांपेक्षा, निजामांच्या सत्तांपेक्षा ब्रिटिश सत्ता महत्वाची आहे आणि म्हणून लोकांनी ब्रिटिशांना प्राधान्य दिलं. आज आपण हा सगळा अभ्यास का करतो आहोत, तर भावी पिढीला हे लक्षात आलं पाहिजे की हे जे स्वातंत्र्य आपण मिळवलंय, हा जो आता असलेला जो अखंड भारत आहे तो भारत किती परिश्रमाने, किती बलिदानानंतर, म्हणजे चौदा ऑगस्टला झालेली वीस ते तीस लाख लोकांचा प्रांत, त्याच्यानंतर एक ते दोन कोटी लोकांचं विस्थापन, ह्या सगळ्यावर तो उभा आहे. आणि म्हणून अठराशे सत्तावन्न ते सत्तेचाळीस हा जो सगळा लढा जर आपण पाहिला तर आगरकरांनी सुधारकामध्ये लिहिलेला आहे की हा प्रश्न चोवीस टक्के मुस्लिमांना पन्नास टक्के जागा आणि शहात्तर टक्के हिंदूंना पन्नास टक्के जागा असा तो संघर्ष आहे. आणि हा संघर्ष सातत्याने पुढे चालू राहिलेला आहे. अठराशे सत्तावन्नच्या उठावामध्ये ब्रिटिशांनी मुस्लिमांना जबाबदार धरलं आणि म्हणून त्यांनी जामा मस्जिदला तबेला केला घोड्याचा आणि मुस्लिमांवर अटॅक केले. मग आपण पाहतो की अलीगड मुस्लिम विद्यापीठाची स्थापना सर सय्यद अहमदांनी केली आणि ते ब्रिटिश पद्धतीने शिक्षण घ्यायला आणि ब्रिटिशांना मदत करायला सुरुवात केली, असं धोरण त्यांनी बदललं. आणि ब्रिटिशांनी सुद्धा अठराशे सत्तावन्नच्या पूर्वी या देशातली सगळी संस्थानिकांचं विलिनीकरण करायला सुरू केलेलं होतं, पण त्यांनी सत्तावन्नच्या उठावानंतर विलिनीकरण थांबवलं, संस्थानांचा खालसा केला नाही. ती संस्थानं स्वतंत्र आहेत. आता आपल्या इथं काय झालं की पाकिस्तान भारत असं विभाजन झालं, पार्टिशन झालं आणि म्हणून आपल्या मनामध्ये ती जखम आहे. जसं अश्वत्थामाचा मस्तकावरचा मणी काढला म्हणून ती भळभळणारी जशी जशी जखम आहे तशी ही जखम आहे. म्हणून आपल्याला सुद्धा असं वाटतं की याचा जबाबदार कोण? मग गांधी जबाबदार का, नेहरू जबाबदार का, सरदार जबाबदार का, नेताजी असते तर काय झालं असतं, असे सगळी प्रश्न घेऊन आपण विचार करत असतो, त्याला कोण जबाबदार आहे. तर याला मग त्याचा शोध या पुस्तकामध्ये शेषराव मोरे सरांनी अतिशय पुराव्यानिशी मांडलेला आहे. हा आपण वाचला पाहिजे, कारण नरहर कुरुंदकरांनी त्यांच्या जागर आणि शिवरात्रमध्ये ही सगळी मांडणी केली होती. त्यांनी जमाते इस्लामी समोर भाषण दिलं. त्यांनी सांगितलं की मी असा प्रश्न करतो तुम्हाला की मी अल्लाह मानत नाही, इस्लाम मानत नाही, तर मला हे सगळं मांडण्याचं स्वातंत्र्य आहे का? तर ते लोक आता वक्ता बोलतो म्हणलं तर आहे का म्हणतात, ते आहे म्हणतील. तर तुम्ही आहे म्हणत असाल तर कुरुंदकर म्हणाले की तुम्ही इस्लाम वाचला नाही, ज्याला अल्ला मान्य नाही, ज्याला इस्लाम मान्य नाही, त्याला बोलण्याचा सुद्धा अधिकार नसतो, असं ते हे आहे. एवढं प्रखर भाषण नरहर कुरुंदकरांनी जमाते इस्लामी समोर दिलं आणि ते शिवरात्र या ग्रंथामध्ये प्रसिद्ध झालेलं आहे, ते आपण काढून पाहावं. नरहर कुरुंदकरांनी आकलनमध्ये, जागरमध्ये ह्या सगळ्या मांडण्या केल्या आणि त्यांनी सांगितलं की अठराशे सत्तावन्नच्या उठावाकडे सुद्धा आपण कशा दृष्टीने बघितलं पाहिजे. झाशीच्या राणीने मेरी झाशी नाही दूंगी असं म्हटलेलं आहे. आपल्याला राष्ट्रीय दृष्टीच मिळाली नाही. राष्ट्र काय असते ते ब्रिटिश आल्यानंतर आपल्याला कळालं. आता आपला भारताचा नकाशा आपण जर पाहिला, अखंड भारताचा, हिंदू कुशातला किंवा महाभारतातल्या गांधारी अफगाणिस्तानमधली होती, हा सगळा भाग जर पाहिला तर आपला जवळजवळ आशिया खंडातली दहा राष्ट्र त्याच्यामध्ये येतात. तेवढं सगळं घेऊन आपल्याला अखंड भारत करावा लागेल. पण आपल्याला तो नाही, आपल्याला पाकिस्तान, बांगलादेश आणि भारत, नेपाळ, भूतान ही सुद्धा नाही, एवढा भारत अखंड करायचा आहे असं आपल्याला वाटतंय. पण हे करणं एवढं सहज शक्य आहे का? ते कसं करता येईल? तिथली जी लोक आहेत त्यांचं आपल्याला काय करावं लागेल? आणि नरेंद्र मोदी सरकारने या दोन हजार एकवीस ला ही घोषणा केली की फाळणीची दाहकता याचा स्मृतिदिन साजरा झाला पाहिजे. हा जर झाला नाही तर सातत्याने आपला राष्ट्राचा आकार हा कमी कमी होत गेला. सरांनी आता इस्रायलची आठवण दिली. दुसऱ्या महायुद्धामध्ये इस्रायलनी, ज्यू लोकांनी हिटलरच्या विरोधामध्ये काम केलं आणि संपूर्ण जगातल्या ह्या मित्र राष्ट्रांना विजय मिळवून देण्यासाठी मदत केली. त्यांची जगातली सगळ्यात विद्वान आईन्स्टाईन सुद्धा त्यांचे ज्यू आहेत. ह्या सगळ्यांनी तिथली इस्रायलची जमीन खरेदी केली, जी की नुसती रेती असलेली आहे, बंजर जमीन आहे, ती खरेदी केली आणि जगातल्या सगळ्या देशातल्या विखुरलेल्या, विस्थापित झालेल्या, मायग्रेट झालेल्या लोकांना आव्हान केलं की तुम्ही इथे या, जमीन तुम्हाला मोफत दिली जाईल, तिथं तुम्ही हे करा. आणि अशा पद्धतीने राष्ट्र उभं टाकलं आणि ती नॉलेज पॉवरवर उभं असलेलं राष्ट्र आहे. त्याच्या सगळ्या बाजूनी इस्लाम कंट्रीज आहेत. त्या सगळ्यांना असं वाटलं की आम्ही याला सतत संपू आणि आम्ही इथं हे करू, पण ते शक्य झालं नाही. आणि म्हणून आपण हे लक्षात घेतलं पाहिजे. मोदीजींना असं वाटलं असेल की हे हा दिन साजरा करण्याच्या हेतूमधला हा भाग आहे की आपल्याकडं राष्ट्रनिष्ठा प्राधान्याने पहिली यायला पाहिजे. मी जर प्रश्न केला की तुम्ही कोण, तर आपण मी भारतीय म्हणायला पाहिजे. पण दुर्दैवाने मी काय म्हणतो, मी अमुक जातीचा, अमुक टमुक जातीचा, किंवा मी मराठा, मी मा-, मा-, माळी, कोळी, चांभार, सुतार, अशा अठरा पगड जातीची नावं आपण सांगतो. परिणामी राष्ट्रभावना जर निर्माण झाली नसेल तर घर घर तिरंगा आणावा लागेल. भारतीय संविधानाला दुहेरी आव्हान यासाठी आहे की जगातली संविधानं ज्या मूल्यांचं संरक्षण करतात ती मूल्य इथे निर्माण करून त्याचं संरक्षण करायचं दुहेरी, अ, जबाबदारी भारतीय संविधानावर आहे. कारण आपल्याकडे ही मूल्य रुंजली नाही. आपली मानसिकता अद्यापही, अ, सरंजामशाहीची, गुलामगिरीची अशा स्वरूपाची आहे. आणि ते ब्रिटिशांमुळे आपल्या लक्षात आलं की हे असं राष्ट्र असते.